क्लिप क्रमांक दोन. हरिओम. नमस्कार. या पुस्तकातील अनुभवांच्या श्रवणाने, वाचनाने भावी काळातील सोहम साधकांना त्यांचेही अनुभव या अनुभवांशी पडताळून पाहता येतील. प्रकाशक या संदर्भात सांगतात की कृपया येथे एक गोष्ट लक्षात ठेवावी की हे अनुभव मन आणि बुद्धीच्या पलीकडील असतात. तेथे तर कोणतीच भाषा चालत नाही. साधक त्या अनुभवातून खाली म्हणजे जागृत अवस्थेत आला की अनुभवाचे स्मरण करून तो त्याच्या शब्दात वर्णन करू लागतो. हे अनुभव ईश्वर कृपेने किंवा आत्मज्ञानी साधू पुरुषांच्या कृपेने साधकाच्या तुर्या अवस्थेमध्ये त्याला येतात. तुर्या म्हणजे जागृत, स्वप्न आणि सुषुप्ती या तिघांच्या पलीकडील. सुषुप्ती म्हणजे गाढ झोप. त्यामुळे त्याकडे फक्त शब्दाने निर्देश करता येऊ शकतो. जेव्हा एखाद्या साधकाला असे अनुभव आले की त्याचा साधना करण्यातील उत्साह वाढतो, त्याला अधिकाधिक साधना करावीशी वाटू लागते. स्वामी स्वरूपानंद यांनी सांगितलेली सोहम साधना खूप खूप वाढवावी असे आमचे सर्वांना सांगणे आहे. प्रकाशक पुढे सांगतात की सोहम साधकांना आपल्या ज्ञानात अधिक भर पडायला हवी असेल तर त्यांनी सोहम भजन साधना आणि सिद्धी सिद्धचरित्र नित्यपाठासहित हे प्रकाशित झालेले पुस्तक पाहावे. यामध्ये एकोणीसशे तेरा साली या संप्रदायाचे थोर सिद्ध पुरुष परमपूज्य रामचंद्र महाराज तिकोटेकर यांनी त्यांच्या शिष्यांना दिलेल्या सोहम भजन अनुग्रहानंतर शिष्यांना जे अनुभव आले ते वाचावेत. या ग्रंथात प्रकाशदर्शन आणि नादश्रवण या संबंधीच्या अनुभूती आहेत. ज्या सांप्रदायिक साधकांना असे अनुभव आले आहेत त्यांनी ते लिहून खालील पत्त्यावर पाठवावेत.
पत्ता मनोज शशिकांत जोशी, स्वानंद मधली आळी, मुक्काम पोस्ट देवरुख, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. फोन झिरो दोन तीन पाच चार दोन सहा शून्य चार एक सहा. मोबाईल नऊ चार दोन दोन चार तीन एक शून्य सहा चार आणि दुसरा नऊ आठ पाच शून्य आठ पाच दोन सहा सहा चार. याशिवाय हा अनुभव लिहून पाठवताना स्वतःचे संपूर्ण नाव व फोन नंबर, दोन सोहम संप्रदायाच्या साधकाचा अनुग्रहाचा दिनांक आणि वर्ष, आणि तीन अनुग्रह देणाऱ्या गुरूंचे अथवा व्यक्तीचे नाव आणि फोन नंबर हा देखील बरोबर द्यावा, ही विनंती. ही माहिती लिहिणे जरुरीचे आहे. धन्यवाद. स्वामीजींच्या खोलीत आलेला अनुभव. अनंत निवासात स्वामीजींच्या खोलीत दर्शनाला ध्यानाला बसलो असताना एक विलक्षण दृश्य प्रत्यक्ष दिसले. स्वामीजी पलंगावर मांडी घालून ध्यानस्थ बसले होते आणि स्वामीजींच्या समोरच पलंगावर आठ लहान बालके दिसली. ती बालके प्रकाशरूप होती. त्यांचा देह पूर्ण प्रकाशमय होता. त्या देहाला वस्त्र नव्हती, परंतु त्या देहातून प्रकाशाची तेजाची आभा सर्व परिसर व्यापून राहिली होती. ती लहान बालके अतिशय गोंडस आणि लोभसवाणी दिसत होती. सर्व बालकांच्या मुखावर हास्य होते. ते सर्व दर्शन अतिशय आनंददायी आणि प्रसन्न होते. स्वामीजींच्या समोर बसलेली ती आठ बालके म्हणजे प्रत्यक्ष नवनाथ होते. नवनाथांमधील प्रमुख असलेले गुरु म्हणजे मत्स्येंद्रनाथ म्हणजे स्वतः सामुज स्वामीजी होते व इतर आठ शिष्य म्हणजे ती आठ बालके होती. ते दृश्य पाहत असताना काही वेळाने तो सर्व प्रकाश एकरूप झाला. सगळी बालके आणि स्वामीजी विदेह रूपात लीन होऊन खोलीमध्ये सर्वत्र प्रकाश भरून राहिलेला दिसला.
त्या बालकांच्या दर्शनाने आणि नंतर झालेल्या प्रकाशाच्या दर्शनाने मला खूप शांती लाभली. ओम तत्सत. हा अनुभव या पुस्तकात पान सत्तावीसवर एका साधकांनी सांगितला आहे. हरिओम. धन्यवाद.